अहो एक मिस्त्री, अहो एक मिस्त्री. खट्टा खट्टा लागत मस्त, एक नंबर. उकाव रे, एक दोन पुरा. हाय गाईज, गुड मॉर्निंग, जय आदिवासी बट्टसला आपला आज ना न्यू ब्लॉग में तुमना स्वागत भाऊसवन. तर नवमेसन त्याने ताईला एक गल्लास भरी दिनाल पाणी ना आणि दहा रुपया कबलेल होतात त्याला आईस्क्रीम ली दिसत व दहा रुपया देवा होतात, पण काही दिनत ना. तो प्याटिक व लयल होता कथा ग यार प्याटिक प्याटिक मग ना रुमाल घाल देल होतात त्याला आणि तो यांना आईस्क्रीम लेवाला मागे राहीना. मी ना रातला यांना एक आईस्क्रीम लयल होता, दपारी देल ते आईस्क्रीम. तर चला त्याला ना कारी देना पडे हत्ता ना रे. तर चला गाईज, कंटिन्यू ब्लॉग दका, आज ना ब्लॉग एकदम खास व्हावं. चला मग. तर गाईज चला, आत्ता त्याला ना आईस्क्रीम दे मी. उगार आहे, उगार उगार. हां, तर गाईज दका आटे आईस्क्रीम ठोयल होता मी. हा दर रे. <laughs> तर गाईज दका आईस्क्रीम भेटी गई त्याला आत्ता. हम्म, चल उतर आत्ता आत्ता नेमून खा व ते मायला कारायला लाईस.
जाईन म्हणा लाईन आता लाईन जरासा
त्याला दहा रुपया दिनत ना तू म्हण.
दिदेले जॅकेट मग घाल ना.
हा कतात तेवर न रे दक्त काय ना व,
मनास पैसाच ना खाय राही ना.
पण त्याला दहा रुपया कबलेल होतात ना मग तू म्हण.
देणार जरासा का दे मग जातो ना.
बोट भरी दे जरा.
हा वर दे रे, दे ताईला बी दे.
देणार भाडं.
मी लयल. तर काही शांत्याने खोलीला डायरेक्ट दोनशे तीस दिन हुई चालणार ताव दका ये मिस्त्री बांधीच रही ना येत अजून. हे दका तुमला दका दी मी. अहो एक मिस्त्री, अहो एक मिस्त्री आणि हे बाकी बिगारी उभत रिकांबा सांगायला या तर बिगारी टाको. कता गए गोपाल?
नाही.
माल द्या पटापट.
मग अजून घुगरी का येईल?
आणि
वरण भात बट्टा वाडा काय असं रे?
बच्चा.
तर गाईज, गोपालनं मी येईल सत शॉर्ट व्हिडिओ बनावाला आटे आमना गावना फारेसमा. तर दका बेकार खतरनाक लोकेशन. दका संध्याकाळना टाईम, एक नंबर लोकेशन भाऊसन. तर भाऊसन, या दका एक एक पालात ना, एक कवया पाला या या बेक्का खातात हा मग धाकल पण मग खट्टा खट्टा लागत मस्त, एक नंबर. बेक्का खातात बकऱ्या चारा येतात तवय. अहो दका अंजन म्हणत याला, अंजन झाड. तर चला मग आमू ना आता रील्स बनावत यूट्यूबला टाकसूत शॉर्ट व्हिडिओ. हाय आमनी गाडीला हायला ती. आणि दका लोकेशन एक नंबर झाडच ना. आता पाणी पडा लागते गए आणि ते मग पुरं नियागार होई जायला दाखिले. आणि आता बी पुरा मोठा फारेस होता, पुरा दाट होता, पण अशा तोडी टाकण्यात त्याला बकर के काही असे गाववालं कोल्ल होई गयत पुरं. तर गाईज, चला मग शॉर्ट व्हिडिओ बनवत मग यूट्यूबला टाकसूत, दग्जा तुमन बी. चला तर गाईज, शूट हुई गया आमना शॉर्ट व्हिडिओ बनी गयात. आता मग आटे येलत व्यायाम करत आटे दका. आणि आता यानं लांब उरी कुदानी आहे. तर गाईज, आता दका गोपालन कितला पुलूस कार बरं दखूत बरं मोजमी. चाललं गोपाल उकाव दका उका टंगल कितला कार बरं आण उकाव ना तय तर तयार परशी तू उदलीन कुद कुद <laughs> कुद उरी मार उच्च. तर गाईज, गोपालला उल उरता बी येणार आहे ना, कुदता नाही. उकाव पहिलं जंपली चांगला चिता निघत. हा <laughs> चाल मी तुला उचली दे. तर गाईज, दाखा गोपालला उचली दिना मी. उकाव रे, एक दोन <laughs> पुरा पुरा उकाव, दोन तीन <laughs> जमतेम तीन उकाव तीन चार बी ना वही रहे ते गाईज. <laughs> तर गाईज, गोपालना पुरा पाणी खतम होई जायला डायरेक्ट, एक बी अशा उच्च उठणार ना तो नाही. पावरी दका गंजर बसून.
तर चला, शॉर्ट व्हिडिओ बी बनवाय गयत यूट्यूबनं आणि आम्ही चालणं जात घर. चला, चालावर गोपाल गाडी. हम्म? तू कुठे चालाव ना, कुठे लई गयाल का तू? ल- आता लई गयाल कितला दूर?
नाही नाही.
धरण लागू ना. तर गाईज, चला मग तर. स्टनमॅन, स्टनमॅन. तर गाईज, दका आटे ना आमुन स्टन करतात, गाड्या उतारतात आता बेकारच. आता ना परी बी जा सुद्धा कोराय जायला ता पुरा दाखवू शकते तुम्हाला. आणि आटेनं शूट काढायला यूट्यूबनं इंस्टानं रील्स जो बनावत हुई तो डायरेक्ट आटे येवाल पाय.
नक्की.
हम्म. आय दका गाईज, I कुठे चालावं बर का गोपाल, बेक्का तंगार आहे कुटीला. चालावशील कुठे?
चालेल.
हा. तर चला गाईज, चालणं तामू घर नागम रस्ता लागी गया. आता दका एक नंबर मोसम हुई रही ना, पाणी ना भी. आणि आपला माझम बाबा वाटे. तर गाईज, आज ना ब्लॉग जर तुम्हाला पसंत होणार होई, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरजा नको. चला, भेटूत नंतर ना ब्लॉग मग. Tata, bye.